नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल रात्री उशिरापर्यंत महाराष्ट्रामध्ये SML list publish झालेली होती. अनेक विद्यार्थ्यांनी आपापले SML पाहिलेले असतील, तसेच कॅटेगरी रँक देखील पाहिलेली असेल. ज्या विद्यार्थ्यांना SML कसा पाहायचा तसेच कॅटेगरी रँक कशी पाहायची हे माहिती नाही, त्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलवर सकाळी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये तुम्हाला कळेल की SML व कॅटेगरी रँक कशा प्रकारे चेक करायची असते. या व्हिडिओमध्ये आता आपण SML list आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट MBBS college तसेच सेमी गव्हर्नमेंट व प्रायव्हेट MBBS कॉलेजचा काय कट ऑफ राहू शकतो, किती SML तसेच ऑल इंडिया रँकपर्यंत विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट तसेच प्रायव्हेट MBBS college मिळू शकतं, या संदर्भाने सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही यावर्षीची SML list पाहत आहोत. या SML लिस्टमध्ये जर आपण शेवटी स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, यावर्षी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 55,781 विद्यार्थ्यांनी मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला आहे. जर आपण मागील वर्षीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मागील वर्षी 48,342 विद्यार्थ्यांनी मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला होता. यावर्षी 7,439 अधिक रजिस्ट्रेशन झालेले आहेत. त्यामुळे याचा परिणाम महाराष्ट्रातील MBBS, BDS याच्या कट ऑफवर नक्कीच पडणार आहे. तर आता आपण कॅटेगरीनुसार काय safe SML राहू शकतो तसेच ऑल इंडिया रँक काय राहू शकतो या संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी कॅटेगरी पाहू शकता. जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत व या विद्यार्थ्यांचा जर SML 3100पर्यंत किंवा त्याच्या आतमध्ये आला असेल तर अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट MBBS college मिळू शकतं. त्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता, OBC कॅटेगरीचा जो safe SML आहे तो आहे 3300पर्यंत किंवा त्याच्या आतमध्ये आला असेल तर अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये शेवटच्या राऊंडपर्यंत गव्हर्नमेंट MBBS college मिळण्याची शक्यता राहील. EWSचा जर आपण विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेही विद्यार्थी EWSमध्ये येतात या विद्यार्थ्यांसाठी जो safe SML आहे तो आहे 3200पर्यंत. जर तुमचा SML 3200 किंवा त्याच्या आतमध्ये आला असेल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये शेवटच्या राऊंडपर्यंत गव्हर्नमेंट MBBS college मिळण्याच्या शक्यता राहतील. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी सेफ ऑल इंडिया रँक पाहू शकता. ओपन कॅटेगरी, OBC, EWS या कॅटेगरीच्या काय सेफ ऑल इंडिया रँक आहेत त्या देखील तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या.
त्यानंतर पुढे आता आपण सेमी गव्हर्नमेंट व प्रायव्हेट MBBS कॉलेजच्या safe SML आणि ऑल इंडिया रँक संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत व SML 6850 पर्यंत येत आहे किंवा त्याच्या आतमध्ये येत आहे, तर अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज मिळण्याच्या शक्यता राहतील. तसेच तुम्ही या ठिकाणी OBC कॅटेगरीचा देखील safe SML पाहू शकता. ज्याही OBC कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचा SML 7000पेक्षा कमी आलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये शेवटच्या राऊंडपर्यंत semi government private MBBS college मिळण्याच्या शक्यता आहेत. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी जी काही सेफ ऑल इंडिया रँक आहे ती पाहू शकता. ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांची जर ऑल इंडिया रँक 76,500 याच्या आतमध्ये असेल, तर अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये semi government private MBBS college मिळण्याच्या शक्यता राहतील. OBC कॅटेगरीचा ऑल इंडिया रँक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जेही विद्यार्थी EWSमध्ये आहेत, अशा विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की प्रायव्हेट कॉलेजमध्ये EWS Kota नसतो. त्या ठिकाणी तुमचे ओपन कॅटेगरीच्या बेसिसवरच ॲडमिशन होत असतात व नंतर ॲडमिशन झाल्यानंतर तुम्हाला EWSचे जे काही बेनिफिट आहेत ते मिळत असतात. त्यामुळे आपण या ठिकाणी EWSचा safe SML आणि ऑल इंडिया रँक मेन्शन केलेला नाही. इतर कॅटेगरीचा जो डाटा आहे, म्हणजेच NT1, VJ, NT2, NT3, SC, ST या कॅटेगरीचा जो काही safe SML आणि ऑल इंडिया रँक आहे तो आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर थोड्या वेळानंतर शेअर केला जाईल. आतापर्यंत आपण फक्त ओपन, OBC आणि EWS या कॅटेगरीचाच डाटा अनालायसिस केलेला आहे. त्यामुळे या कॅटेगरीचा जो काही एक्सपेक्टेड कट ऑफ असेल तो आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केला जाईल. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही बालाजी एज्युकेअरचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेट मिळत राहतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा गव्हर्नमेंट MBBS आणि प्रायव्हेट MBBS कॉलेजचा एक्सपेक्टेड कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. या safe SML आणि ऑल इंडिया रँकमध्ये येणाऱ्या काळामध्ये थोडेफार बदल होऊ शकतात, जर महाराष्ट्रामध्ये काही नव्यानं MBBS colleges add झाले तर. अन्यथा ज्याही विद्यार्थ्यांचा SML मी जो तुम्हाला व्हिडिओमध्ये SML सांगितलेला आहे त्यापर्यंत येत असेल किंवा त्याच्या आतमध्ये येत असेल, तर तुम्ही असं गृहीत धरून चालू शकता की तुम्हाला शेवटच्या राऊंडपर्यंत गव्हर्नमेंट तसेच semi government private MBBS college मिळू शकतं. ज्या विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने आमची मदत हवी असेल, असे विद्यार्थी balaji Educare सोबत येऊ शकतात.
तुमचा जो काही स्कोअर आहे, ऑल इंडिया रँक आहे व आता आलेला SML आहे, त्यानुसार तुमचं योग्य त्या कोर्समध्ये ॲडमिशन मार्गी लावलं जाईल, जेणेकरून विद्यार्थ्याचं वर्ष वाया जाणार नाही व विद्यार्थ्याचं याच वर्षी ॲडमिशन मार्गी लागेल. त्यामुळे हा आता विचार करण्याचा वेळ नाही, तुम्हाला लवकरात लवकर निर्णय घ्यावा लागेल, कारण आजपासूनच महाराष्ट्रामध्ये MBBS व BDS या कोर्सेससाठी चॉईस फिल सुरू होत आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर निर्णय घेणं अपेक्षित आहे. व जर तुम्हाला आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया Balaji Educare मार्फत पार पाडायची असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर अन्यथा 9960426695 या नंबरवर कॉल करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. पेड काउन्सिलिंगची जी आपली फीस आहे ती आहे 6000 रुपये. ही फीस स्टेट कोटामधील विद्यार्थ्यांसाठी आहे, याची नोंद घ्या. व ज्याही विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर संपर्क करा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.